काळ भैरवनाथ देवाच्या व रांजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बाबवडेकरांचं नामवंत मैदान आणि या मैदानातला 41 सुटण्यासाठी सज्ज आणि गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 41 सुटला आणि 41 मध्ये लढत चालवली. बघा कोण बाहेर गेले, कोण कसं गेले बघा. सुंदर अशा तीन गाड्या पळतायत. तीन गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र आणि अतिशय सुंदर आणि अतुलचं निर्वाद वर्चस्व. या गाड्या सोडणारे बाहेरून या. 42 वर आहे. सोडा 42 सोडा.